आज आपण पाहणार आहोत तांदळाच्या पिठापासून एकदम क्विक असा डोसा कसा तयार करायचा, त्याचबरोबर क्विक अशी चटणीही पाहणार आहोत. सकाळच्या घाईच्या वेळात काय करायचं कधी कधी सुचत नाही, ते एकदम हा बेस्ट आता इथं ऑप्शन आहे डोसा आणि चटणी. एकदम सॉफ्ट असा हा डोसा आपला तयार होतो, जाळी खूप सुंदर पडती न सोडा न इनो वापरता. तर चला लगेच पाहूया ही रेसिपी कशी करायची. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी काय घेतले ते पाहून घेऊया. तर इथे 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. फक्त इथं तांदळाचं पीठ वापरताना चिकट असं पीठ वापरायचं नाहीये. रेशनचा तांदूळ असेल किंवा रेग्युलरचा तुमचा तांदूळ असेल ना तो दळून आणायचा, तेच पीठ इथं आपण घेतलेलं आहे. तर 1 वाटी आपण इथं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपण 2 वाटी इथं पाणी घालणार आहोत. सुरुवातीला आधी आपण 1 वाटीच इथं पाणी घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ असल्यामुळं, कुठलंही पीठ असल्यामुळं गाठी होतं पाणी टाकल्यामुळं, त्यामुळे आधी सगळ्या गाठी इथं फोडून घेऊया. आता आपण हे दुसरी वाटी इथं पाणी घालून घेत आहे. तर आपल्याला पातळ असं इथं बॅटर ह्याचं तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळं मी पुढे सांगेन तुम्हाला की मला किती पाणी लागलं. तर आता आपण पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. ह्या ज्या गाठी आहेत ना, गाठी सगळ्या फोडून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मी गाठी सगळ्या फोडून घेतलेल्या, पण पीठ आपलं इथं घट्ट आहे, त्यामुळे मी आणखी इथं अर्धा वाटी पाणी घालून घेत आहे. साधारण मला 2.5 ते 2.75 वाटी इथं पाणी लागलेलं आहे. शेवटी तुमच्या पिठावर डिपेंड आहे की तुम्हाला किती पाणी लागणार आहे. तर एवढं पातळ आपण हे पीठ इथे ठेवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि चांगलं तळापासून असं ढवळून घ्यायचं आहे, का मीठही चांगलं त्यात एकजीव होईल. डोसे करताना अशाच पद्धतीने आपण पूर्ण तळापासून वरपर्यंत घ्यायचं आणि मग डोसा तव्यावर आपण सोडून घ्यायचा आहे, कारण का हे पीठ असल्यामुळं पीठ खाली जाऊन बसतं आणि पाणी वरती राहतं. डोसा पॅन घेतलेला आहे, त्याला ना तेल लावून घेऊया. तेल लावायची गरज नाहीये, पण आपण इथं तेल लावून घेऊया. तेल लावताना तुम्ही कांद्याने सुद्धा तेल लावून घेऊ शकता किंवा तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं, तो सुद्धा डोसा एकदम उत्तम असा तयार होतो. डोसा तयार करताना फक्त डोसा पॅन एकदम कडकडीत असा गरम हवा, म्हणजे मस्त असा डोसा आपला इथं तयार होतो. सुरुवातीला साईडने आपण बॅटर सोडून घ्यायचं आहे आणि मग मधोमध आपण सगळीकडून हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. जिथं तुम्हाला छोटे छोटे डॉट वाटेल तिथं थोडं थोडं बॅटर तुम्ही परत घालून घेऊ शकता. तर आता मस्त इथं आपण ना वाट बघायची आहे. गॅस इथं मोठाच ठेवायचा आहे आणि वरचं मिश्रण कोरडं लागलं हाताला की आपण हा डोसा पलटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साईडनी अशा कडा ह्याच्या सुटलेल्या आहेत. तर मस्त वरची साईड आपली कोरडी झालेली आहे, तर आपण हा पलटून घेऊया. तुम्हाला जर डोसा एका साईडनेच भाजायचा असेल तर तुम्ही एका साईडने भाजून घेऊ शकता, पण इथं दोन्ही साईडने मी थोडासा भाजून घेणार आहे. तर मस्त असा कलर आलेला आहे, क्रिस्पी क्रिस्पी, पण तितका सॉफ्ट असा हा डोसा आपला इथं तयार होतो. तर पहिला डोसा आपला इथं तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण आणखी एक डोसा इथं करून घेऊया.
सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे साईडने आधी मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि नंतर मधोमध हे मिश्रण घालायचं आहे. मस्त अशी आपल्या डोशाला जाळी पडते आणि खायलाही खूप टेस्टी असा डोसा इथं तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. फक्त गॅस आपल्याला इथं मोठा ठेवायचा आहे. तर अशा तऱ्हेने सगळे डोसे मी आधी करून घेते. तर क्विक आता चटणी कशी करायची हे तुम्हाला लगेच दाखवून घेते. त्यासाठी आपण काय काय घेतले ते पाहून घेऊया. तर इथं मुठभर शेंगदाणे घेतलेले आहे, 2 चमचे फुटाण्याची डाळ, 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, हिरव्या मिरची, जिरे, 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, 4-5 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं मिश्रण आधी आपण ना मिक्सर जारमध्ये घालून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आपण ह्याची ना चटणी तयार करून घ्यायची आहे. चटणी तुम्हाला किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. एका बाउलमध्ये आपण आता ही चटणी काढून घेऊया. तुम्हाला जर चटणी आणखी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करून घ्या. लगेच तडका देऊन घेऊया. तडका पॅन घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत आपलं गॅस बंद केलेला आहे. थोडंसं हिंग घालून घेऊया आणि थोडासा कढीपत्ता घालूया. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल तडक्याची तर तीही तुम्ही इथं घालून घ्या. तर तडका देऊन घेऊया. मस्त असा तडका आपला इथं बसलेला आहे. तर क्विक अशी 5 मिनिटात आपली चटणी तयार झालेली आहे आणि डोसेही तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम क्विक असे आपले डोसे इथं तयार झालेले आहेत. एकदम सॉफ्ट असे डोसे आपले इथं तयार होतात आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात. सकाळच्या घाईच्या वेळेत काय करायचं सुचत नाही, तर अशा वेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. किती सॉफ्ट असा झालेला आहे तुम्ही पाहू शकता आणि जाळी खूप सुंदर अशी पडलेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला डोसा कसा करायचा हेच सांगितलेलं आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. एकदम साधी सोपी पद्धत असते. आपल्या चॅनलवर मी डोशाच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करा. मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच तुम्हाला. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.